आम्ही आलो होतो समुद्रावरती बघायला. बघा
सगळं बघितलं का? हा, सगळं इकडे तिकडे बघितलं का?
बघा किती
सगळं बघायचं.
बघ किती गणपती गणपती.
Yes sir.
Yes sir नको.
हा येस सर कशाला रे?
चल.
काय होतंय? कशाला येस सर रे?
हे आले रे एवढ्या लवकर. हे बघ.
क्या कसं आहे रे? चांगलं नाही तिकडे.
बाळा असेच असतात गणपती बेटा, ह्यालाच तर गणपती बोलतात. हे बघा गाडीवर आणलाय गणपती.
इकडे चालूच नाही आपण.
हा ना,
इकडे हळूहळू इकडे बी चालू होईल.
चला जरासं फिरा. बघा गणपतीच गणपती सगळे. समुद्रावरती आलो आज आम्ही तर गणपती, एवढे गणपती. झालं बाळा, हेच आहे. चल आता. अरे तू पण आला
अरे हे काय कसं काय?
तुझ्या मम्मी. चला गाडी काढायची राहुल. बघला ना आता.
रेती पाय पळाला का?